आरती अन्नपूर्णा माझी येऊ दे करुणा, आरती अन्नपूर्णा. नवरात्री नवमीला थाट बोडणाचा केला, कुमारी सुवासिनी तुम्हा करीते वंदना, आरती अन्नपूर्णा. पायावर दूध पाणी माझ्या तुळशी अंगणी, धरुनी प्रेम भाव आता यावे हो सदना, आरती अन्नपूर्णा. कोरीव काथोट आत कणिकेचा पाट, वरती बैसविली तुझी मूर्ती सुवर्णा, आरती अन्नपूर्णा. पाच दिवे कणकेचे माझ्या पंच प्राणांचे, ओवाळी ते मनोभावे वरी देते दक्षिणा, आरती अन्नपूर्णा. पाच पोळ्या पाच पाणी वरी दही दूध लोणी, नैवेद्य ताटीचा तुझ करीते अर्पणा, आरती अन्नपूर्णा. साडी चोळी जरी काठी पाच फळांची ओटी, श्रीफळ मानाचे देते सौभाग्यवाणा, आरती अन्नपूर्णा. मनोभावे सेवा केली त्याची प्रचिती आली, राहो कृपादृष्टी अशी माझी प्रार्थना.